राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. आजही काही जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. पुढील 3 ते 4 दिवस राज्यात अनेक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर आज दिवसभरामध्ये कोणकोणत्या भागात कशा प्रकारचा पाऊस राहणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटात पाऊस होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रविवार आणि सोमवारी मुंबईत काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रायगडमध्ये आज तर रत्नागिरी, रायगडमध्ये सोमवारी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. राज्यात उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात आज आणि उद्या मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यावेळी ढगांच्या गडगडाटासह पाऊस होईल, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावे असा इशारा हवामान विभागानं दिला आहे.